नमस्कार, Shri Swami Samarth. Art by piu या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ट्रेंडिंगमध्ये असलेली उलन मॅट रांगोळी तर खूप छान छान डिझाईन्स येत आहेत. त्यातलीच आज आपण एक सुंदर अशी पाटाभोवतीची किंवा चौरंगाभोवती ठेवण्यासाठीची डिझाईन कशी ड्रॉ करायची हे आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा इथे रेक्झिनचा व्यवस्थित असा मध्य काढून घेतला. नंतर तुमची जे काही चौरंगाची Measurment आहे ते व्यवस्थित असं Measurment करून घ्यायचं आणि बरोबर मध्यातून, म्हणजे माझं Measurment होतं पंधरा, चौरंग पंधरा साईज होती, तर मी साडेसात साडेसात असं व्यवस्थित असं Measurment मध्यातून अलीकडं साडेसात आणि पलीकडे साडेसात असं मार्किंग करून असं व्यवस्थित असं रेषा मारून घेतली. तर नंतर काय करायचं, त्या रेषेच्या अलीकडेचं एक इंचवरती एवढं एक अजून एक छोटीशी रेष मारून घ्यायची. म्हणजे तर तुम्ही बघू शकता इथे मी अशा पद्धतीने मार्किंग करत आहे आणि रेष मारून घेत आहे. तर बघा इथे माझी रेष मारून झालेली आहे. अशा पद्धतीने इथे बघा बघू शकता तुम्ही रेष मारून घेतलेली आहे. मी इथे पहिल्यांदा मार्किंग केलं होतं ते पेन्सिलने, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नसेल म्हणून मी इथे डार्क करून घेत आहे मार्कर पेननी. आणि असंही पहिल्यांदा जे आपण डिझाईन ट्राय करणार असतो ना, ती पहिल्यांदा आपण पेन्सिलनेच करून घ्यायची, म्हणजे काही चुकलं वगैरे तर आपल्याला पटकन खोडता येतं. आणि ती मगाशी एक इंचवरती घेतलेली जी लाईन होती ना आपण, त्याची उंची इथे मी घेतलेली होती साडेतीन इंच. अशा पद्धतीने इथे ती मी डार्क करून घेतले बघा तुम्ही इथे. आणि नंतर मी इथे पाटीचा यूज केलेला आहे. तरी माझ्याकडे काहीच नव्हतं इथं, म्हणजे एवढं मोठं सर्कल असं काही नव्हतं. मी परात वगैरे घेऊन बघितली पण ती बसली नाही, त्याच्यामुळं मी त्याच्या ह्याच्यापेक्षा पण छोटी पाटी घेतली होती पण ती पण बसली नाही, त्याच्यामुळं मी ही पाटी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे जे राऊंड आकाराचं काही असेल तर तुम्ही त्याच्याने व्यवस्थित असं राऊंड काढून घ्या. बघा इथं पाटी अशी व्यवस्थित त्या रेषेवरती ठेवून घ्यायची आणि मग राऊंड काढायचा. बघा सुंदर असा आपला राऊंड इथे क्रिएट झालेला आहे. नंतर अजून मध्य काढायचा आणि बरोबर अर्धा इंच एवढं खाली अर्धा अर्धा इंचवरती मार्किंग करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने इथे स्वस्तिक बनवून घ्यायचं. बरोबर आपण उभी जी लाईन मारलेली आहे त्याचं पण Measurment घ्यायचं आणि आडव्या लाईन बरोबर तेवढ्याच मेजरमेंटने काढून घ्यायची, म्हणजे आपलं स्वस्तिक दिसायला पण छान दिसतं आणि बरोबर येतं ते. बघा अशा पद्धतीने मी इथे स्वस्तिक क्रिएट करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ते स्वस्तिकमध्ये ठिपके पण असतात ते पण मी इथे काढून घेतले आणि त्याच्या साईडचे लाईन्स पण मी काढून घेतले. तर आता बघा आपण इथे मध्ये काढून घेतला होता ना, त्याच्या अलीकडून किंवा एका साईडून तुम्ही कोणत्याही तुम्हाला ज्या हाताने ज्या साईडून तुम्हाला डिझाईन ड्रॉ करता येते त्या साईडून तुम्ही डिझाईन अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्या पहिले एका साईडची.
कोणत्याही एका साईडने प्रत्येकाला डिझाईन ड्रॉ करता येतेच, असं नाही की जमतच नाही डिझाईन, थोडी तरी डिझाईन ड्रॉ करता येते. त्याच्यामुळे ह्या अशा पाकळ्या एका साईडच्या काढून घ्यायच्या आणि नंतर असं ट्रेसिंग पेपर म्हणजेच ह्याला चाप कागद पण म्हणतात, तर ते घ्यायचे आणि व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं. बघा इथे मी ट्रेसिंग पेपर ठेवलेत, माझ्याकडे दोनच ट्रेसिंग पेपर होते म्हणून मी ठेवून घेतले आणि माझ्या थोडासा तिक पलीकडचा भाग राहिलेला आहे. तर नंतर मी पहिल्यांदा हे ट्रेसिंग पेपर जे ठेवून घेतलेत ना त्याच्यावरून अगोदर ड्रॉइंग करून घेते. मला तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण मला व्यवस्थित अशा त्या काढलेल्या पाकळ्या थोड्या थोड्या दिसत होत्या, त्याच्यामुळं मी त्याच्यावरूनच ते ट्रेस करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ट्रान्सपरंट शीट जर असेल ना तर एकदम सोपं पडून जातं हे प्रोसेस करायला, कारण ट्रान्सपरंट शीट असल्यामुळं पटकन दिसून येतं त्याच्यावरून. तर इथे पण मला थोडं थोडं दिसत होतं, मी डार्क करून घेतलं त्याच्यावरून. तर अशा पद्धतीने बघा मी इथे ट्रेस करून घेतलेला आहे आणि आपली सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. तर बघू शकता किती छान दिसते डिझाईन ही. नंतर बघा इथे मी उलन भरून घेणार आहे. तर पानांमध्ये मी डार्क कलरचा हिरवा कलर यूज केलेला आहे, तर त्याच्याने मी बॉर्डर पानांची अगोदर करून घेते आहे. दोन्ही साईडची पानांची बॉर्डर आणि आपण जो सर्कल काढलेला आहे ना तो पण डार्क हिरव्या कलरच्या उलननेच मी भरून घेत आहे, म्हणजे त्याची बॉर्डर करून घेते आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपण उलनने अशी बॉर्डर कंप्लीट करून घेतलेली आहे. त्याच्या साईडून अशी कत्ता कलर म्हणजे डार्क चॉकलेट कलरचा पण मी इथे बॉर्डर करून घेतलेली आहे. नंतर पानांच्या मध्ये आपण हा फेंट हिरवा कलर भरणार आहोत, म्हणजे पानं छान दिसतील जरा. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने ही पानांचा पानांमध्ये डार्क कलर भरून घेतलेला आहे. तर बघा इथं आपला कंप्लीट झाला आहे भरून. तर मी सगळं व्यवस्थित असं भरलेलं दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे. आणि ते येलो कलरचा यूज केलेला आहे बघा, येलो कलर पण अशा पद्धतीने मी भरून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण स्वस्तिक काढून घ्यायचं आहे लाल कलरनी. बघा इथे माझं स्वस्तिक पण कंप्लीट करून झालेलं आहे आणि बॉर्डरला मी कत्था कलरचाच यूज करते आहे. त्याच्यानंतर मी ब त्याच्यामध्ये डार्क पिंक कलरचा यूज केलेला आहे आणि नंतर त्याच्यामध्ये राहिलेल्या सगळ्या ठिकाणी असा व्यवस्थित असा फेंट पिंक कलरचा मी यूज केलेला आहे आणि व्यवस्थित अशी मी उलन भरून घेतलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकत असाल मी अशा पद्धतीने उलन भरून घेतलेली आहे. उलन ही प्रत्येकाला भरता येतेच, त्याच्यामुळं मी पूर्ण व्हिडिओ काही उलनचा दाखवलेला नाही भरताना, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि ते बोर होतं पूर्ण बघताना त्याच्यामुळे. आणि बघा अशा पद्धतीने आपली ते डिझाईन तयार झालेली आहे आणि राहिलेला सगळा भाग आपण कट करून घ्यायचा आणि आपली डिझाईन बघा कशी दिसते आहे, अगदी छान आणि सुंदर दिसते आहे डिझाईन. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हा तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.